व्यक्तिमत्व आहेत, तर ते येण्यापूर्वी एक वातावरण निर्माण करण्यासाठी एक पत्र देण्यात आलं, दिघेकरांचं नाव पुढं करण्यात आलं, पण दिघेकरांनी त्या कुटुंबाला जमीन देऊ नये असं सांगितलं होतं, असं पत्र तिथं आलं. आणि आता गोलमाल 4 म्हणजे गँग्स ऑफ गद्दार नवीन एंट्री या ठिकाणी होती, ती म्हणजे कोणाची, कदाचित तुम्हा सर्वांना कळेल कुठल्या व्यक्तीची होती, तर ते बॅगवाले मंत्री आहेत. म्हणजे ज्याच्यात तुम्ही बघितलं असेल की त्यांच्या बॅगमध्ये खरे पैसे होते, आमच्यात जरा खोटे पैसे तर आहेत, समजून घ्या हे खोटे पैसे आहेत, नाही तर उद्या जाऊन आमच्या मागे ईडी बीडी लावचाल तुम्ही, नाही तर सीबीआय लावचाल. हे मंत्री म्हणजे बॅगवाले म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे जे शिरसाट साहेब आहेत त्यांनी त्या ठिकाणी एंट्री केली, त्यांना चेअरमन बनवण्यात आलं. 16 सप्टेंबर 2024 संजय शिरसाट यांची सिडकोचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. आता शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीत काय केलं असेल, तर शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीमध्ये बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती हजार कोटीची ही जमीन? 5,000 कोटीची. कोणाच्या ताब्यात होती? सिडकोच्या ताब्यात होती. सिडको कोणासाठी घर बांधतं? तर मध्यमवर्गीय नाही तर गरीब लोकांसाठी घर बांधतं. आता ही त्या गरिबांसाठी असणारी जमीन म्हणजे आता लाखो लोक लॉटरीच्या माध्यमातून सिडकोचं घर मिळावं यासाठी प्रयत्न करतात, आणि ही सिडकोच्या ताब्यात असणारी जमीन ज्याला अनेक तिथं असणारे जे अध्यक्ष होऊन गेले, नाहीतर अनेक तिथं MD होऊन गेले, ज्यांनी नाकारलं होतं बिवलकर कुटुंबाला द्यायला, शिरसाटांनी पहिल्याच बैठकीत म्हणजे एकदम गाजावाजा करून शिरसाटांचं स्वागत तिथं झालं, म्हणजे ढोल ताशामध्ये आजपर्यंत कधी तसं स्वागत झालं नव्हतं. आणि शिरसाटांनी काय केलं असेल तर पहिल्याच बैठकीला 61,000 स्क्वेअर मीटर अशी जमीन ही त्या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू 5,000 कोटीची असलेली ती बिवलकर परिवाराला दिली. 8,000 स्क्वेअर मीटर पर आता ट्राय पार्टी.